ते इन्क्वायरी करायला आलतो ना मी.
डॉक्युमेंट आणले का?
लिव्हिंग सर्टिफिकेट आहे बोललो तर 4000चे जास्त नाही होणार ना?
नाही, 5000.
आता 4000 बोलले होते ना तुम्ही.
दोन 5000. लिहून आहे का सर पेपर? ओके.
मी काय बोलतो, फक्त लिव्हिंग सर्टिफिकेट आहे, दुसरं काय नाही त्यापाशी. मी इन्क्वायरी करा.
लिहून आहे का?
आधी मिनी डोमोसाईल टाकून लिव्हिंग सर्टिफिकेट आहे त्याच्यापाशी.
सर मासिक आहे पेपर ओके, सगळे आहे ओके.
बिहारचे आहेत सगळे त्याचे.
देतो बोललो.
4000 ना?
हम्म.
मी आता 5 करा लागले, 4 5, आता 4 बोलले होते ना आपल्याला.
काय करणार? चार बोला मला काय भेटलं
चार बोलले होते ना.
हां, आता माझं पण बघा काय झालं आहे, माझं सगळं मिनी डोमोसाईल काढलं आहे, मला 1.5 महिने लागले, म्हणून माझ्या मित्राला लवकर काढायचं आहे,
पाहिजे. हां हां.
ते दाखव तुझं त्याला.
तर त्यासाठी मग मी आलो. माझं काय झालं आहे, नाही नाही, माझं काय झालं माहिती आहे का?
दाखवून दाखव ना, दाखव ना. कधी पाहिजे?
माझं काय झालं आहे, साठे नगर नाही टाकलं त्या लोकांनी, तर येऊ शकतं काय?
नाव नगर, नाव नगर.
नगर टाकायचं इथं, हे साठे नगर.
हे काम तू साहेबाला भेट, साहेबाला.
कुठल्या साहेबाला?
हे हो, तो साहेबाला.
आता मी वरती बोललो, ते मॅडम बोलते नाही काय नाही होत, हे नाही होत. आपल्या सेटिंगने काय होईल काय?
ते ना होत, काय नाही होत, नाही होणार.
100-200 काय खर्च करू
नाही. याला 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 त्याला भेटतो, त्याला भेटतो, त्याला भेट, त्याला आपण बोलतो, भेटतो, येतो ये.
पुन्हा तो देईल करून.
हां ये.
बरोबर.
हां गण्या, बात करना. तुम्ही नाही करत गण्या, तुला भेटला का? अरे बात कर. गण्या, पेपर नहीं है, कुछ लिविंग नहीं है, बस नहीं है, बात करना.
नाही, लिव्हिंग आहे त्याचं, शाळेत तिकडं शिकायला होता ना, मग तिकडचं डॉक्युमेंट आहे ना त्याचं,
लिविंग आहे का?
हॅलो.
हे बोलतो
हो का, मग ऑफिसला येतो भाऊ.
मी. काय बोलतोय, माझा युपीवाला मित्र आहे, त्याचं फक्त शाळेचं लिव्हिंग आहे आणि डॉक्युमेंट सगळे तिकडले त्याच्या.
तिकडले तिकडले पाहिजे ना.
हां तिकडले. मग इकडलं होईल काय? इथं डोमिसाईल काय त्याचं?
इकडचं नाही, त्याच्या लिव्हिंग सर्टिफिकेट आणि तुमचे 15 वर्षाचे डॉक्युमेंट पाहिजे.
नाही नाही, इथलं काय नाही.
हे तर बोलले ना वरती.
आता 2-3 वर्षापूर्वी आलाय तो.
हां
ते फेरीवाल्यांसाठी द्यायचं आहे त्याला.
हे बघ ना.
बघा ना काय होतं आपल्याला.
नाही होतो खर्च लय येतो, पण 10-15 हजार रुपये खर्च येतो.
10,000.
मग करल ना तो, त्याला फेरीवालीचं लायसन भेटतं बोलला, भेंचूत का नाही करणार?
परंतु
कोर्टने आदेशच दिलाय ना आता, म्हणून बोललो. हां किती खर्च, किती दिवसात भेटेल?
तो तो 2 हप्ते पकडून झाला
2 हप्ते.
2 हप्त्यात भेटेल. किती पैसे?
12-13 हजार रुपये.
12-13 हजार रुपये. आणि मी काय बोलतोय,
हे बघ ना.
माझं डोमोसाईल मी काढले, ॲड्रेसमध्ये जरा प्रॉब्लेम झाला आहे, नगर नाही इथं झालं, साठे नगर.
साकेनगर.
तर आपल्याला करायचं आहे तर काय करायला लागेल? तिथं जाऊन बोललो मी, ते बोलतात चालतंय चालतंयच करा.
त्यांना तुम्ही
चालतं ना.
मग आधार कार्डवर सुद्धा,
का ते मेला ह्यालाच मला 1.5 महिने लागलं.
आधार कार्डवर काय झालं का?
ते बोलते चालते बोलते, अजून ह्याला मला फेऱ्या मारायला लागतील ना, तर हे चायपाणी देऊन काय होऊन का फटाफट लगेच.
आधार कार्डवर काय ॲड्रेस आहे?
हे साठे नगरच आहे,
पहिल्या याच्यावरती बरोबर आला.
काय स्पेलिंग मिस्टेक झाले का?
पहिलेच ना थोडा इश्यू होता.
पहिलं काढलं होतं ना.
हम्म.
माझं 88 होतं तर 98 करायला, 88 करायला दिलं होतं त्यांना. तर ते ह्याच्यामध्ये नगर बरोबर टाकलं होतं त्यांनी. आता ह्याच्यात नाही टाकलं, आता हे ओके झालेलं असं आहे.
ओके झालं आहे.
तर त्यांना मी बोललो, ते बोलतात नाही चालेल बोलतात.
चालेल ते. ते लोक बोलले मग चालेल.
नाही पण नाही चालणार हे उगाच काय, तर ह्याचं काय होईल का? काय खर्च पाणी दिलं हो काय?
ॲड्रेस चेंज करायला लागेल परत, प्रोसिजरला टाकून परत हे करायला लागेल.
मग किती दिवसात भेटेल ते?
ते पण एक आठवडा लागेल.
किती पैसे?
त्याचे काय 1,500 2,000 रुपये खर्च.
1,500 मध्ये तर नवीन भेटतंय ना.
मग तेच तर मी बोललो ना, मग तुम्ही वरती जावा डायरेक्ट, त्यांना आधार कार्ड दाखवा ना, मला हे असं असं दिलं आहे तुम्ही लोकांनी, मला चेंज करून द्या ॲड्रेस, करून देतील ना ते लोक.
तुला काय जाऊ ऐका नाहीत ना, काय बोला,
मग ते तर बोललो तुम्हाला.
काय करायचं
बघूया मग.
तर आपलं डॉक्युमेंट असेल तर किती माझं आहे, फिक्स आहे.
तू बोल.
फीसचं डॉक्युमेंट आणले सगळं आहे का? आता आणले?
डॉक्युमेंट आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे.
लिव्हिंग आहे का? लिव्हिंग आहे का?
लिव्हिंग हा लिव्हिंग आहे.
तुम्ही कसं पाहिजे
लाईट बिल जुनं, पासबुक जुनं, 2010-12चं ते चालेल.
पासबुक लाईट बिल आईचं नाव आहे, पण रेशन कार्डचं आईचं नाव नाही.
हो, याचा नंबर घ्यायचा, फोन कर.
किती होते?
सांगितलं तेवढे.
तेवढेच 1,500-2,000 रुपये खर्च येतो अर्जंटला.
अर्जंट किती दिवसात भेटेल?
तेच एक आठवड्यामध्ये भेटतो.
आठवडा झाला.
जन्म कुठून जाय इथून काय गाव गाव
UP sir, UP वाले.
मग त्याला ॲफिडेविट बी बनावं लागेल. आता 300-400 रुपयाचा ॲफिडेविट म्हणून त्या टाकायला लागेल.
तुम्ही काय बोलतोय, UP वाल्यांचे कसे काय इकडे बनायला लागले? कसे काय बनणार इकडे?
ते 15 वर्ष इथे राहत असेल तर बनतं.
आता बोलले ना तुम्ही की 15,000 दिलं तर एक हप्त्यात काढून देतो तुम्ही. म्हणजे काय भाव?
आता ते तसंच जातं, जाती दाखला बंद झाला, जाती दाखला पण भेटतो, पण महाग भेटतो.
माझे मला
30,000 रुपये खर्च येतो.
जाऊ दे सर.
मी.